काय हो? हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही चांगलेच असाल. तर चला मित्रांनो, तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही आलो आहे मित्रांनो शेतामध्ये पेरणी करायला कपासची. तर ही आहे माझी मुलगी दिव्या. दिव्या आहे. काय करायला आली व? काय करशील?
मी डोबन.
काय डोबाले आली? पण इले मित्रांनो काहीच माहित नाही काय डोबाले आली तर. <laughs> सांगा इले डोबाले आली म्हणते. आता पाहू दे किती काम करते तर आपण. निंदन करून राहिली बा आतापासूनच.
हो, निघतोय.
लागन बाई राहिली आता.
निंदन.
हे निघूनच तरी राहिलं.
हम्म.
हेच निघते.
हा.
हेच निघते.
हाता माता लागली.
हात कापन.
बियाणं
हा,
बियाणे.
हात कापन ना मग.
बियाणं हात कापत असते का?
मग.
मी बरोबर पाहतो.
हा.
बरोबर पाहतो की.
बरोबर पाहायचं.
हा.
कापला म्हणजे मग लढशील आहे ना?
लढतो थोडी ना.
हा.
लढतो काय मी?
मग.
राहू दे ना हो.
काय नाही राहू म्हणतो.
हाताला लागून जाईल ना.
ए हे. हाताला लागून वाले.
चाल मग.
ऐकत नाही बस.
सर्किट उभाले.
आमच्या ह्याच्यात नाही का?
हा.
चाल उठ.
पाणी नाही ठेवलं का इथं?
पाणी प्यायचं.
घे, फोड ना, फोड ना आता.
हे
फोड दे ना हे. अहो, कापू दे ना.
फोड दे दे. आवाज आहे खायले फोड लागते ना.
माया घेते.
थोडीसच कापतो आहे की नाही?
हम्म.
तोही फोड का ते राहू दे. लाल आहे बाई.
हम्म.
लाल.
दाखव लहान.
हम्म.
घेऊ का?
दाखव दाखव दाखव
हा.
घे ना.
दाखव. हा बिना हाताचं. हा बिना हाताचं सोडून हे दुर्गा बा बिना हाताची नाही सोडत ना.
बिना हाताची नाही सोडत.
आपले कोण टोपलं नाही मग.
<laughs> असं कसं डोबलं नाही होत?
हे पा.
काय आलो दिव्या, आपण डोबलं नाही होत म्हणजे सांग म्हणते, मग जेवणासाठी काय?
असं नाही जमत ना.
मग कसं जमते तर?
हे पा, बिना हाताचं सोडलं.
सारे इथं.
हां.
ते राहू दे.
बिना पा, बिना हाताचं नाही ना, बिना हाताचं नाही सोडलं.
होते ना दोघाचं. हा, ठेवून दे का मग?
होत्या. ठेवून दे ना.
तू मा याच्यात लगेच उभं या.
पप्पा याच्यातलं.
हा.
मी पण घेतो.
चला मित्रांनो, आता आपण थैल्या फुटलेल्या आहे.
तिकून डोकता काय मग?
हो, तिकून.
मला डोकटा आला.
हा, मग हिर आहे तिकडे एका कडेनं.
बाई, हिर आहे तिकडे.
वीर. पप्पा जर झोपली राहिली असते ना, ते दिसलं नसतं ना, विहिरीतच पडले असते.
हम्म.
हे बोलतो का तू बयाडा आणि
थोडी किती खोल आहे.
हा.
हिरीजवळ नाही जाऊ बाई.
लय पाणी वाटतं.
मी हे इथून जाऊ.
मग लय खोल घेऊन वाटते पाणी तर.
हा.
तिथं पाहतो.
लहान लेकरे म्हणजे पाहिला.
पाच.
कोणता देव म्हणते याले? देव बुवा.
काय म्हणून मला नाव माहीत नाही.
दैत बुवा, दैत बुवा.
<laughs> गैत बुवा काय होते ना.
होईन काय मग? होईन का?
तर चला मित्रांनो, आता आपण डोबायला सुरुवात करूया.
आई, हे आपल्या घरच्या वगैरे येऊन आले.
हा. हम्म.
मस्त आहे.
मला समजून येऊन राहिले.
मस्तपैकी मित्रांनो पाणी येऊन राहिलं, पाहू शकता तुम्ही. आज डोबणं पण चालू आहे. बारीक बारीक थेंब मस्त चालू आहे मित्रांनो. पेरणीला अशाच प्रकारचं पाणी पाहिजे असते. तर मित्रांनो, झालं आता आमचं डोबणं. आता आम्ही जात आहे घराकडे. घराकडे जाण्याची तयारी चालू आहे.
हे पहा म्हणा किती मोठा परिवार आला.
दिव्या, झालं काय डोबणं चावलं?
दिव्या सांग ना.
हा, सांग ना.
डबणं झालं काय तर? म्हणून राहिले तुम्ही.
झालं, आता तिकडे बस.
हा, काय म्हटलं? हा,
झालं.
झालं? मग आजचा रोज द्या लागन काय?
पैसे द्यायला लागते 100 रुपये.
हा, थकली काय मग?
100 रुपये. हा.
हा, जोरान सांगायच्या.
हा.
ते काय झाकून राहिली?
हा
हा.
या थकली म्हणते आता. किती रुपये द्या लागेल म्हटलं?
100 रुपये.
ते तोंडात उघड बा पहिले, उघड ना. किती रुपये?
100 रुपये.
100 रुपये जास्त काम केलं काय मग त्या त्या तू रे?
किती पाहिजे?
हा.
सांग ना. सांग ना.
दबलं ना, चांगलं मिठ्ठ्याने बोलले.
100 रुपये.
100 रुपये?
वेगळं सांग ना.
10 रुपयाला पुढे पाहिजे आहे ना? मग पैसे पाहिजे?
पैसे पाहिजे.
किती?
अरे झुला घेते का?
किती पैसे पाहिजे?
500? 500 रुपये लोक काम केलं काय मग त्या? हा का होत?
हाव केलं.
हम्म.
त्या किती केलं रे? हा? 10 रुपयाचं काय 10 रुपये?
हजार लागतो.
हजार लाख. हजार लाख.